नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. बघा, आज आहे दसरा. दसऱ्यानिमित्त आम्हाला गाडीची पूजा करायची होती, म्हणून आम्ही पूजे ताट वगैरे बनवलं आणि बाहेर गाडीची पूजा करायला आलो. त्यानंतर परीच्या पप्पांनी पूजा वगैरे करून घेतली आणि गा गाडीवर स्वस्तिक वगैरे स्वस्तिक वगैरे काढत आहेत. परी बाजूला खेळत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वस्तिक वगैरे काढून घेतली, तेपर्यंत मी थोडा व्हिडिओ वगैरे काढून घेतला. माझा व्हिडिओ काढायचा होता एक. बघा, आमची स्वस्तिक वगैरे काढून आणि परीच्या बाबांनी हार वगैरे गाडीला लावून घेतला आणि गाडीला बघत होते हार वगैरे व्यवस्थित झालाय का. गाडी पण सर्व्हिसिंगला लागली, गाडी पण चमकत आहे सर्व्हिसिंगला टाकली तर. हार वगैरे लावून स्वस्तिक वगैरे काढून छान वाटत होती गाडी. पूजा वगैरे करून घेतली, नारळ वगैरे फोडून घेतला आम्ही. त्यानंतर मग परी वगैरे गाडीवर बसली. पप्पा मला बसायचं आहे आणि पप्पाने परीला गाडी वगैरे बसवलं आणि परीना पण परीनं पण दर्शन वगैरे घेतलं गाडीचं. आणि म्हणत होती, पप्पा आपण बाहेर जाऊ, बाहेर जायचं पप्पा. पप्पा बोलायला, परीचे पप्पा बोलले चला आपण बाहेरून एक चक्कर मारून. मग त्यानंतर मी बाहेर जायला निघालो. तसं कारण तर बाहेर वगैरे जायचं नव्हतं आम्हाला, मंदिरात जायचं होतं स्वामींच्या. गुरुवार पण होता आणि दसरा पण होता. मग आम्ही म्हटलं चला मंदिरात वगैरे जाऊया. पूजा वगैरे करून घेतली गाडीची आणि मंदिरात जायला निघालो आम्ही. रस्त्यामध्येच होतो आम्ही. त्यानंतर अर्ध्या मधापर्यंत गेलो आम्ही. अर्ध्या मधापर्यंत परी म्हणे पप्पा मला इडली खायची. मग त्यानंतर ते परीच्या पप्पाने इडली खायला थांबवली गाडी. आणि बघा परी कशी इडली वगैरे खात आहे, तिला भूक वगैरे लागली होती. मी नाश्ता बनवला होता पण तिनं पोहे वगैरे खाल्ले नाही आहेत. मग नंतर पप्पांना जाऊ द्या इथं तिला नाश्ता वगैरे करून द्या. पप्पाने इडली आणि डोसा वगैरे घेतला, डोसा वगैरे खाल्ला आम्ही. त्यानंतर मंदिरात जायला निघालो आणि मंदिरात वगैरे आम्ही पोचलो. मंदिरात पोचल्यानंतर एका बाजूला चप्पल वगैरे काढली आम्ही. चप्पल वगैरे काढून हात हात पाय वगैरे धुवायला पाणी होतं, तर पाय पाय वगैरे स्वच्छ धुवून घेतले. परीनं परीचे पण पप्पाने हात पाय वगैरे धुवून दिले तिचे. आणि त्यानंतर मग आम्ही आतमध्ये जाण्यासाठी निघालो आणि फा नंतर मंदिरात प्रवेश वगैरे केला. आणि त्यानंतर मी तिकडून प्रग प्रवेश वगैरे करत मंदिरात दर्शन वगैरे घ्यायला आली.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दर्शन वगैरे घेतलं. आज दसऱ्यानिमित्त सर्वांनी स्वामीला सोनं चांदी वगैरे घेऊन आले होते. सोन्यासारखा दिवस वगैरे म्हणतात आहे दसरा. सोनं म्हणजे अबाट्याचे पानं आणि सोंदळचे पानं वगैरे, त्यांना सोनं चांदी म्हणतात दसऱ्याला. दर्शन वगैरे घेतलं. दर्शन वगैरे घेऊन आम्ही एका बाजूला निवांत बसलो. दर्शन वगैरे शांततेत दर्शन झालं, गर्दी वगैरे नव्हती. दर्शन वगैरे घेऊन मग आम्ही घरी जायला निघालो. ओके, बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.